कोठली येथील शहीद जवानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, परिसर शोकसागरात. भडगाव तालुक्यातील कोठली येथील शहीद जवान प्रवीण पाटील वय तीस वर्ष हे गेल्या आठवड्यात सुट्टी संपवून पुन्हा सीआरपीएफ एकशे सदतीस बटालियन उधमपूर येथे गेले असता फेब्रुवारी अठरा रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून ते शहीद झाले होते. यावेळी कोठली गावात गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास जवानाचे पार्थिव पोहोचताच सजविलेल्या वाहनावरून गावातून डीजेच्या तालावर वाजत गाजत भारत मातेच्या घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिक, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी होते. या शहीद जवानावर कोठली येथील कोठली फाट्यालगत असणाऱ्या शेतात सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. यावेळी शहीद जवानाला त्यांचा लहान भाऊ सागर पाटील व मुलगा समर्थ पाटील वय पाच वर्ष या चिमुकल्या बालकाच्या हस्ते अग्निडाग देण्यात आला. जवानाचे पार्थिव घरी आल्यानंतर आई, वडील, पत्नी, भाऊ, काका, काकू यांच्यासह नातेवाईक मंडळींनी आक्रोश करीत एकच टाहो फोडला होता. यावेळी पोलीस मुख्यालय जळगाव यांनी शहीद जवानास त्यांच्या राहते घरी सलामी दिली. तेथून सजविलेल्या वाहनावरून या शहीद जवानाची वाजत गाजत अंत्ययात्रा काढण्यात आली. गावात शहीद जवानाचे डिजिटल बॅनर झळकत होते. गावात व स्टँड परिसरात रस्त्यांवर देशभक्तीच्या रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी मिरवणुकीत शंभर मीटरचा तिरंगा गावातील तरुणांनी हातात घेतला होता. डीजेवर देशभक्ती गीतांनी परिसर दुमदुमला होता. जळगाव नांदगाव हायवे असणारे कोठली फाट्यावर या शहीद जवानावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जळगाव मुख्यालयाचे बारा पोलीस गार्ड, सीआरपीएफचे एकशे दोन, आरएएफचे पंधरा गार्ड आदींनी जवानाला मानवंदना दिली. यावेळी आमदार किशोर पाटील, भाजपा पाचोरा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष संजीव पाटील, शहराध्यक्ष दिलीप शेंडे, निर्मल सीड्सच्या वैशालीताई सूर्यवंशी, भडगाव तहसीलदार शीतल सोलाट, निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, भडगाव पोलीस स्टेशनचे A P I Ganesh Maske, P S I Sushil Sonawane, P S I Kishor Patil व भडगाव पोलीस स्टेशनचे पंधरा पोलीस कर्मचारी, पंधरा होमगार्ड, जळगाव मुख्यालयाचे सलामी गार्ड बारा कर्मचारी, भडगाव गटविकास अधिकारी के जे अंजने, निदल सैनिक संघटनेचे महाराष्ट्र आजी माजी सैनिक भडगाव, पाचोरा चाळीसगाव परिवार व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, जिल्हा सैनिक बोर्डाचे अध्यक्ष रतिलाल महाजन, एकशे दोन आर एफ कमांडर, एकशे सदतीस सीआरपीएफ बटालियन, माजी सैनिक समाधान पाटील, कोठली ग्रामसेवक, कोठली तलाठी पाशा हलकारे, पोलीस पाटील अतुल पाटील, सरपंच सुनील पाटील, कोठली ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, विकासोचे पदाधिकारी, दूध संघाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद व गुज सोनवणे विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, नातेवाईक मंडळी, ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी होते. तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थही हजर होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कोठली.
कृपया दिसत नाही, बाकीच्यांना विनंती आहे खाली बसा. दर्शन करू द्या.
विनंती आहे की संध्याकाळी पाच वाजता प्रवीणचा सारीचा कार्यक्रम आहे. आज संध्याकाळी आपण ज्या जागेवर उपस्थित आहोत करण्याचं योजलेली आहे, तरी सर्व नातेवाईक मंडळांनी याची नोंद घ्यायची.